हाय, तर आज मग बनवूया मस्त अशी तांदळाची भाजी. तर चला बनवूया. तर इथं मस्त अशी तांदळाची भाजी निवडून घेतली आहे. तर मस्त असे धुवून घेऊया. तर छान असं भाजी मी धुवून घेतली, नंतर ठेवले. त्यानंतर मिरची कट करून घेतली, कांदा छोटा साईजचा एक कट करून घेतला आहे, लसूण ठेचून घेतला आहे. भाजीसाठी एवढंच लागणार आहे. कढई तापायला ठेवली आहे, तर त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं. तर फोडणी देऊन घेऊया. तेल कमी जास्त, तुम्ही कमी खाता असाल कमी घाला, जास्त खाता असाल तर जास्त घाला. तर तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर तापू द्यायचं थोडा वेळ. थोडासा त्यातला लसूण मी फोडणीला घातला आहे. नंतर थोडासा घालणार, म्हणजे नंतर थोडासा घातल्यानंतर फ्लेवर लसणाचा आणखी जरा छान वाटतो. त्यानंतर कांदा घातला आणि कांदा छान असा परतून घ्यायचा. ते माझं ट्रायपॉडवरती राहिलं आहे, त्यामुळे मी हातातच माझा मोबाईल पकडला आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी, त्यामुळे मला पकडता व्यवस्थित येणं झालं आहे. कांदा छान असा परतून घेऊया. छान असा कांदा परतला की त्यामध्येच मी मोबाईल खाली ठेवून मग मिरची आणि लसूण घातला. तो राहिलेला लसूण होता तो घातला आणि मिरची आणि लसूण छान असं परतून घ्यायचं व छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर भाजी टाकायची तांदळाची आणि भाजी आता थांबा, मी मोबाईल खाली ठेवून छान असं भाजी सगळी टाकून घेते आणि परतूया. मग भाजी टाकली आहे सगळी, परतून घ्यायची छान असं. त्यानंतर मीठ टाकायचं चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर पण भाजी छान अशी परतायची. बघा छान अशी परतली आहे, भाजीला किती पाणी सुटलं आहे. मी पाणी थेंब पण त्याच्यामध्ये घातला नाही, भाजीलाच पाणी सुटतं आमचं आणि त्यातच भाजी शिजून निघते, त्यामुळं त्याच्यामध्ये काय पाणी टाकायची गरज नसते. बघा पाणी किती सुटलं आहे. आता यातच भाजी शिजून घेऊया. इथं कुकर पण माझं झालं आहे. त्यानंतर भाजी पण आता ऑलमोस्ट शिजलीच. बघू शकताय मस्त अशी आपली तांदळाची भाजी तयार झाली. कशी वाटते तुम्ही एकदा अशा पद्धतीने ट्राय करा, नक्की छान वाटेल तुम्हाला. फक्त लसूण टाकूनसुद्धा एक एक जण भाजी करतात, तशी पण छान वाटते आणि अशी पण नक्की करा. तर आवडली असेल भाजीची रेसिपी तर नक्की सांगा मला कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की कमेंट करून सांगा माझी अशी केलेली भाजी कशी वाटली. धन्यवाद.